या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. राजश्री शाहू महाराज जयंती व महाकवी कालिदास जयंती निमित्ताने सोलापुरात सव्वीस जून रोजी कवी संमेलन, सत्कार समारंभ व पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न. साहित्य सेवा संघ व तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने महाकवी कालिदास व राजश्री शाहू महाराज जयंती दिनानिमित्त लेखक कवी दत्तात्रय इंगळे यांनी लिहिलेले तिसरे पुस्तक परिसस्पर्शाच्या पाच कथा या पुस्तकाचा गौरव समारंभ निमित्ताने त्यांच्या सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच कवी सुरेश निकंबे लिखित माणुसकीचा निर्मळ झरा या काव्यसंग्रहा संग्रहाचेही प्रकाशन करण्यात आले. यावेळी निमंत्रित कवींचे भव्य कवी कवी संमेलन पार पडले. या कवी संमेलनासाठी पालघर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, धाराशिव यासह सोलापूर येथील चाळीस कवी कवयित्री यांनी आपल्या कविता सादर केल्या. कविता, लाईफ, नमस्कार आणि टाळ्या हे मनातून आले पाहिजेत, असे साहित्य सेवा संघाचे अध्यक्ष दत्तात्रय इंगळे यांनी आपल्या भाषणात सांगितले. तर त्यांनी आपली लाडका कवी ही कविता सादर केली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक श्री अर्जुन भटकर सर यांनी ग्रामीण भाषेतील कवितेतून साहित्याचा उलगडा करून दाखवला. ज्येष्ठ कवी श्री माधव पवार सर यांनी आपल्या कवितेतून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले, तर ज्येष्ठ गझलकार श्री साबीर सोलापुरी सर यांनी आई या विषयावर अप्रतिम गझल सादर केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री दस्तगीर जमादार सर यांनी आपल्या भाषणात परिसस्पर्शाच्या पाच कथा व माणुसकीचा निर्मळ झरा या दोन पुस्तकांचे विश्लेषण केले. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक श्री बाबूराव इंगळे यांचाही सत्कार करण्यात आला. कवी संमेलनात होगन्ना देवनपल्ली, रामप्रभू माने, ॲडव्होकेट फराहीन पटेल उमरगा, छायाताई उमरजकर, दुर्गा जोशी, राजश्री जाधव, अब्दुल करीम सय्यद, जा जावेद शेख, जमालुद्दीन शेख, दत्ता वालेकर, अशोक मोहिते, सुभाष चव्हाण, बाळासाहेब मगर, शाहीर रमेश खाडे, भगवान चौगुले, मयुरेश कुलकर्णी, किशोर मोगल, वंदना कुलकर्णी, अशोक शिंदे, शैलेश उकरंडे, संजय भोरे, शुभम गोरे, शुभांगी दहिवाळ, नरेंद्र गुंडेली, सुरेश निकंबे, शुभदा मित्रगोत्री अशा अनेक दिग्गज कवींनी आपल्या कविता सादर केल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभदा मित्रगोत्री मॅडम व नरेंद्र गुंडेली सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन तेलुगू ग्रंथालयमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कप कमटम आणि तिप्पणा गणेरी यांनी मांडले. हा कार्यक्रम पाहण्यासाठी दीडशे प्रेक्षकांनी उपस्थिती लावली होती.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.